माझे नाव दत्तात्रय शंकर जाधव, राहणार खोडद. मला किडनी स्टोनचा त्रास होता, त्यामुळे मी दवाखान्यामध्ये सोनोग्राफी केलेली आहे. हा माझा रिपोर्ट आहे. हा माझा रिपोर्ट आहे आणि मला डॉक्टरांच्या माहितीनुसार 5.6 mmचे दोन खडे आहेत डाव्या साईडला आणि उजव्या साईडला 7.7चा आहे. हा एक आहे. त्यानंतर मी अमृत ज्यूसचं औषध घेतलेलं आहे, चालू केलेलं आहे. त्याच्यामुळे मला 5 ते 6 दिवसात फरक पडलेला आहे या औषधामुळे. आणि हे माझे इथे त्याचा मला रिझल्ट मिळालेला आहे. मी दाखवत आहे, एक मिनिट. हा माझा एक खडा पडलेला आहे आणि त्याच्यानंतर एक 2 दिवसानंतर दुसरा एक खडा माझा पडलेला आहे. मला अमृत ज्यूसचा एक नंबर फायदा झालेला आहे. त्याच्यामुळे मी सर्वांना सांगत आहे की या औषधाचा लाभ घ्यावा. ज्यांनी कोणी घेतलेला आहे त्यांनी आपल्या मित्रमंडळीसनी, नातेवाईकांनी याची माहिती द्यावी आणि आपण जसं निरोगी झालेलं आहे तसं त्यांनी निरोगी व्हावे.